आखा जय आदिवासी, आपकी जय जिंदाबाद. आई सुमित्रा वसावे. व्हिडिओ बनावीनो उद्देश्य ओजे की अक्कलकुवा तालुका में देवगोवी काटो में है जो शाळा में पोर्याने जाणारी जे बस होती ती बस अपघात हुई. त्या बस में बेन विद्यार्थी मृत्यू होत गयो. एकूण छप्पन्न विद्यार्थी होते. काही विद्यार्थी किरकोळ जखमी हुए, काही गंभीर जखमी हुए. त्यापैकी बेन विद्यार्थी मृत्यू होत गयो. त्या विद्यार्थी पालको हो दुःखाम देखे निहून जजवे कोई त्या प्रार्थना को हो. जे कोई ते एस टी ड्रायव्हरे अपघात घडविन जबाबदार होतू तेहेस कोई ते इही प्रशासन व्यवस्था, इही लोकप्रतिनिधी, इही शिक्षण व्यवस्था जबाबदार होये. आजे आपा गाव में है जिल्हा परिषद शाळा होये, ती शाळा में जर नियमित मास्तर रत कोई ते आपा पोर्या जर शिकाडे तर एतीसेटे शाळा में का जाणं गरज नाही पडणारी याही बहा. आजे आपा भागो में है शासकीय आश्रम शाळा होये, पण तीही शासकीय आश्रम शाळा में भी शिकाळीनो नावूज ना. शासकीय आश्रम शाळा में ॲडमिशन नेने गये तर तीही कोणारे पोर्या कुठू कमी होये एतेच परे बहुत है ॲडमिशन ना मिळणार पोरे फुल जाणार ओजा ओत गये हेच कोई ते पालक हो उत्तर मिले. उर्वरित जे पोरी होये ते का शाळापासून वंचित राहणार के जे कोई ते अन्न वस्त्र निवारा गरज होये, मूलभूत गरज होये, तेहेस कोई ते शिक्षण शिक्षण भी गरज होये ई विहिरा होणे जजवे प्रशासन व्यवस्था. आज आपा गाव में जर गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळतं तर एतीसेटे शाळा में का जाणं गरज नाही पडती आणि पोर्या पोर्या आजे जीवने जातो. तीही काजे या बेन पोरे मोये ना या जबाबदार फक्त प्रशासन व्यवस्था, लोकप्रतिनिधी आणि शिक्षण व्यवस्था जबाबदार होये. मागच्या वेळेस आये जेव्हा शाळा में है आमा भागो में शाळा में विजिट कोई तहा तीही पोर्या पहिली दुसरी चौथी पोर्या वाचताना आवडीत होतं. काही शाळा में है मास्तर होता, काही शाळा में है मास्तर नहीं होता, काही शाळा में है फक्त कौशल्य विकासवाला मास्तर होता, ए कोई अवस्था होये. पालको जेव्हा जहा मी फुसनं तेहना में है त्या कोई न की आमा हे हेस कोई शाळा चालती है कोई ते तर आपापोरी की कोई शिकाणार तेही काजे हे पालक बी जागृत होऊन जजवे, आपा गाव में शाळा हुदारून जजवे आणि जिल्हा परिषद शाळा में मास्तर फुसून जजवे, आमा पोऱ्या नेकता आवडी के वाचता आवडी तोक नहा कोई ते फुसून जजवे. ई तुमा अधिकार होये ई फुसून जजवे आणि जागृत हुवा आणि आपा पोऱ्या एह कोई ते नरका में टाका टाका हमा एह कोई ताई बाधा विनंती को हो. धन्यवाद.